आता एवढा वेळ नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. परवा दिवशी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सालाबादप्रमाणे या वर्षी एक जुनं पारंपरिक मैदान कात्रेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त कात्रेश्वर केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचं आयोजन कसं आहे, नियोजन फाटीवरती आलोय. फाटीचा व्हिडिओ आपण बघितला असेल, काल nisargachi nal युट्यूब चॅनलवरती मुलाखत झालेली आहे. चांगली फाटी गेली. पहिलं जे रान होतं ते पूर्णपणे रान तासून लेवल वगैरे करून तास चांगले केले आहेत आणि आता तास सुद्धा सुटसुटीत म्हणजे मोठे तास बनवलेत. त्यामुळे आदतच्या वासरांना कुठल्याही प्रकारे मला नाही वाटत पळा अडचण आहे. फाटी चांगली केली आहे. एकंदरीत जाणून घेऊ पंचवीस तारखेचं नियोजन कसं आहे, ऑनलाईन नाव नोंदणी किती झाली आणि कशा प्रकारे मैदान होणार आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कातरखटावकर उपस्थित आहेत आणि आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध बैलगाडी मालक आहे, उद्योजक आहेत, म्हणजे भरपूर काम असतात मागं, सांगायला एवढे कमी आहेत. आणि या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष वैभव पाटील कातरखटावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे पंचवीस तारखेचं. पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आता ही वार्षिक मैदान म्हणजे यात्रेचं पारंपरिक मैदान कात्रेश्वर देवाचं कसं नियोजन आहे यंदाचं?
नियोजन म्हणजे काय आहे, याच्या अगोदर जेवढी जेवढी मैदान झाली त्यावेळेस बैलगाडी मालकांचं मैदानाबाबतीत आजपर्यंत कधीही तक्रार नाही. फक्त थोडीशी एकच तक्रार होती की जरा तुमच्या फाटी जुळा काय म्हणून.
बर.
त्यासाठी आम्ही ह्यावेळेस असं केलं की फाटीची तास रुंद केलेत आणि आदत मैदान आम्ही घेतो. लहान वासरांना एक संधी मिळावी, रोलिंग करून फाटीला एवढी कटनाची फाटी असून सुद्धा छोटा खडा सुद्धा राहू नये यासाठी हॅमिंगचा रोलर सांगून आम्ही मिळत नसताना रोलर अवेलेबल केला आणि तो रोलर सगळं रोलिंग करून अगदी फाटी इतकी सुंदर आहे, आदतच्या वासरांनी फक्त पळायचंच आहे, इतकी सुंदर फाटी केली आहे.
अवेलेबल केला. नक्कीच.
कात्रेश्वर आमचं ग्रामदैवत आहे कात्रेश्वर. तर त्या कात्रेश्वराची यात्रा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी असती, मैदान महाशिवरात्रीच्या अगोदर असतं.
अगोदर असत.
आपलं पंचवीस तारखेला, येणाऱ्या पंचवीस तारखेला मंगळवारी मैदान आहे, एक आदत एक बैल. आतापर्यंत सरासरी एक सत्तर ते पंच्याहत्तर गाडी नोंद झाली आहे. उद्याचा आजचा दिवस आणि उद्याचा दिवस नोंद आहे. उद्या संध्याकाळी आपण लॉट काढायचं आमचं प्लॅनिंग आहे. गाडी कशी नोंद होते त्यावेळी त्यावेळेच्यावर आपण ठरवू. परंतु एक सगळ्यात महत्वाचं सांगण्यात तात्पर्य एक आहे की मैदान यात्रेच आहे. अगदी शंभर गाडी नोंद झाली आणि तेवढे शंभरच गाड्यांचं लॉट पडलं तरी बक्षिसात एकही रुपया कमी होणार नाही. जेवढे गाड्या आलेत तेवढ्या गाड्या पळवल्या जातील आणि बक्षीस पूर्ण देण्यात येईल.
पाटील, आता ऑनलाईन नोंदणी आपली सत्तर पंच्याहत्तर गाडी आहे.
हो.
आजचा आणि उद्याच दिवस आहे. ऑनलाईन संदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल नोंदणी संदर्भात?
ऑनलाईन नोंदणी संदर्भात म्हणजे असं आहे की आपले पेडगाव पॅटर्न ज्या दिवसापासून चालू झालाय त्या दिवसापासून मैदानांचं जे फायनलची वेळ आहे हे अतिशय लवकर व्हायला लागली. त्याच्या मागचं कारण फक्त काय तर पेडगाव पॅटर्न मुळे आदल्या दिवशी नोंद होते, गट आदल्या दिवशी होत आहेत. बैलगाडी मालकांना कळतंय की आपली गाडी कुठल्या गटात आहे, आपण किती वाजेपर्यंत वेळेत पोहोचलं पाहिजे. आज बरीच मैदान मी बघितली की आज सुनील मोरे असतील, विकास सर असतील, अगदी तुम्ही समालोचनला असता, अगदी झेंडा पंच धनावडे बापू असतील, सोमनाथ जगदाळे असतील, ही लोकांना सुद्धा घरून विचारलं जातं की आज एवढ्या लवकर तुम्ही कसं काय आला.
बरोबर.
म्हणजे सहा वाजता जो फायनल सात वाजता होत होता अंधारात, त्याच्याऐवजी तोच फायनल आज पाच साडेपाचला होत होतोय. त्याचं मागचं कारण फक्त काय तर ऑनलाईन नोंदणी. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, तुम्ही काय असेल ते ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून गट आम्ही आदल्या दिवशी पाडू. तुम्ही जेवढी लवकर नोंद करचाल त्याच्यावर आम्हाला पटकीना निर्णय घेता येतो की पटकीना संध्याकाळीच गट काढून काय असेल ते फायनल करता येतं.
नक्कीच नक्कीच. माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, जे ऑनलाईन नोंदणी करायचे राहिले त्या सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. पाटील, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
आतापर्यंत म्हणजे सगळ्याच बैलगाडी बैलगाडी मालकांना माहित आहे की आतापर्यंत कातरखटावच्या मैदानाला कधीही गालबोट लागला नाही आणि आम्ही तो लागूनही देणार नाही. अगदी आम्हाला जिथं अडचण वाटते तिथं आम्ही शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा सल्ला घेणार का तर घेणार, परंतु आमच्या गावात तेवढे पंच सक्षम आहेत की त्यांच्याकडून निकाल चुकीचा जाणार नाही. जरी एखाद्या निकालाला जर आम्हाला वाटलं बाबा की आपलं काम आहे विचारणं, यात्रा कमिटी स्ट्रॉंग आहे, पंच चांगले आहेत, म्हणजे ह्यात जाणती आणि जुनी लोक आहेत पंच म्हणून, त्यामुळं जरी समजा अडचण वाटली तर विलास पैलवान असतील, नितीन आबा शेवाळे असतील, जे लोक आहेत वरिष्ठ त्यांना विचारून त्या जिथं निकालाची म्हणजे अडचण येईल तिथं आम्ही शंभर टक्के त्यांना विचारू.
नक्की.
पण नव्याण्णव नाही, अगदी दोनशे टक्के सांगतो की यात्रेचं मैदान आहे, कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही म्हणजे नाही होणार. ह्याच्या अगोदर झाला नाही आणि इथून पुढेही होणार नाही.
पाटील, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का?
एकही रुपया कमी होणार नाही. पहिले एकाहत्तर हजार बक्षीस आहे, त्यातला एकाहत्तर म्हणजे सत्तर नाही, वरचे एक हजार सुद्धा दिले जातील, त्यातला एकही रुपया म्हणजे ठेवला जाणार नाही. मी तेच म्हणून तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, शंभर गाडी जरी पळाली तरी बक्षीस हे पूर्णच दिले जाईल, कारण यात्रेचं मैदान आहे.
नक्कीच
आम्ही वाढदिवसाचं हे मैदानच आमच्या गावात भरत नाही.
नक्कीच.
काय असेल ती यात्रेची दोन तीन मैदान होते तेवढीच, अन्यथा आम्ही मुळात आमच्या गावातले लोकच म्हणतात की मैदान यात्रेला असावं, वाढदिवसापेक्षा यात्रेला शोभा असती.
शोभा असते.
लोक आवर्जून अगदी बाहेर जे मुंबई पुण्यासारख्या भागात जी लोक आहेत ती फक्त यात्रा म्हणून बघायला येतात.
अं, पाटील, पल्ला किती आपला साधारणतः आदतला?
पल्ला बरोबर नऊशे फूट आहे.
नऊशे फूट.
हा, कधी आम्ही ओपनला पल्ला एक हजार फूट ठेवतो, आदतवाल्यांसाठी नऊशे फूट ठेवतो.
नऊशे.
बरेच लोक म्हणत होते की कमी ठेवा, परंतु माझं बैलगाडी मालकांना एकच सांगणं आहे की तुम्ही या, तुम्हाला आल्यानंतर समजेल की बैलाची नक्की सुद्धा म्हणजे राहू शकत नाही अजिबात, रेवटाही भानगडच नाही ना त्यामुळं. आणि उराडी नाही महत्वाचं म्हणजे स्टार्ट पासून एंड पर्यंत टोटल प्लेन रान आहे, अडचणच नाही. मध्ये जो थोडासा जो उराडी नॉर्मल होती अर्ध्या फुटाची, ती सुद्धा रोलिंग मुळे पूर्ण खाली गेली. म्हणजे इतकं सुंदर मैदानाचं नियोजन झालंय.
बरं, आता बाकी आता बक्षीस जर आपली दुसऱ्या यात्रेचं मैदान आहे, दुसरा पल्ला आता नऊशे फूट आहे, खाली आपल्याला सुट्टीला पट्टी कॅमेरा.
बरोबर. अं, खाली जसं प्रत्येक मैदानात आता पट्टीची एक म्हणजे प्रथाच आहे, अगदी ती सुंदरच आहे. झेंडा मा- पंचांना पण त्रास कमी आणि कुणी म्हणाय नको की माझी पुढं सुटली, माझा वशिला लागला, पुढं गेली, अजिबात नाही.
नक्कीच.
पट्टीच्या पुढं एखाद्याही बैलगाडी मालकाचा पाय पडला, बाद म्हणजे बाद, त्यात गयच केली जाणार नाही.
अं, दुसरी गोष्ट, आता आपले अं, मैदान काय यात्रेत असल्यामुळे पैसे कमवायचा काय विषय येत नाही.
नाही नाही नाही
गाड्या किती आल्या तरी आपलं मैदान होणारच आहे.
होणार.
अं, संघटने नियमानुसार आहे.
हो बरोबर.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल? कारण ऑनलाईन नोंदणी महत्वाची आहे, कारण ऑनलाईन नोंदणी आदल्या दिवशी झालं तर आम्ही पण सांगत असतो दुसऱ्या दिवशी बैलगाडी मालकांना सोपं पडतं याला, आपल्याला कितव्या गटात किती नंबर वाजता किती वाजता पोहोचायचे. कारण तुम्ही आता शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत तालुक्याचे, तुम्हाला माहिती आहे बैलगाडी मालक हा आपला शेतकरी वर्ग आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे तुमच्या वैयक्तिक दावणीला गायी म्हशी आहेत, तुम्हाला माहिती आहे सकाळची कामं काय असतात, त्यामुळे बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बरोबर. <laughs> आता सध्या ज्वारीचा सीझन चालू आहे. अगदी अं, मी स्वतः शेतकरीच आहे, त्यामुळे माझं एक बैलगाडी मालकांना एक सांगणं आहे, काही उद्या नव्याण्णव टक्के लॉट हे उद्या संध्याकाळीच पाडायचा नाही, दोनशे टक्के पाडणार आम्ही. त्याच्या मागचं कारण सांगतो, सगळ्या गोष्टी पटपट होत्यात. मैदान दहाला चालू होणार का तर होणार, मग अगदी ते मैदान एक वाजता संपलं ना तरी एक वाजता घरी जावा, काही अडचण नाही.
नक्कीच, बरोबर.
मुळात एक आहे की यात्रेचं मैदान आहे, काय असं नाही की बाबा निवांत चाललंय आरामशीर, अजिबात नाही. सगळ्यांच्या सुग्या चालू आहेत, लोकांच्या ज्वारी ही काढणं चालू आहे, गहू काढणे चालू आहे. मैदान कळा एक आनंद आहे ह्यो, एक शेतकऱ्याचा सणच आहे एक प्रकारे की बाबा प्रत्येकाच्या दावणीला आज बैल आहे.
सण आहे, सण आहे.
म्हणजे आज रोज मैदान झालं तरी आज चारशे गाड्या पळतात, ह्याच्यावरूनच आपण समजून जायचं की आज किती अगदी तालुक्यातल्या गाडीचा विचार केला तरी प्रत्येक घरटी बैल झालाय.
नक्कीच.
एक शेतकऱ्याचा आनंद आहे तो, तुम्ही वैयक्तिक आनंद शंभर टक्के साजरा करा आणि होता होईल एवढं मैदानाला लवकर या, गाड्या लवकर नोंद करा आणि गाडी नोंद झाली की आपलं आपापल्या मार्गाने लवकर घरी जावा.
घरी जावा.
सगळ्यांना सुट्टी, अगदी समालोचक असू द्या, झेंडा पंच असू द्या, नाहीतर अगदी सगळेच असू द्या, मैदान लवकर होणार का तर होणार.
नक्कीच.
आतापर्यंत तुम्ही समालोचक केलंय आमच्या गावात, पुरस्कार एक आमच्या असतात गावातले, सर्वोत्कृष्ट खटाव तालुक्याचा बैल कोणता, सर्वोत्कृष्ट समालोचक म्हणून आपण दरवर्षी एक नवीन समालोचकाला पुरस्कार देतो तालुक्याच्या वतीनं, तेही सगळं दिलं जाईल.
आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपल्याही चॅनलनं मैदाना दिवशी यावं, म्हणजे लोकांनाही कळेल की खटाव तालुक्यात सध्या टॉपचा बैल कोणता आहे किंवा आता सध्या महाराष्ट्रात समालोचक सुनील मोरे आहेत. आपण गेल्या वर्षी सुनील मोरेंना महाराष्ट्राचा बुलंद आवाज कात्रेश्वर केसरी दोन हजार चोवीस पुरस्कार दिला होता. ह्या वर्षी कोणाला देणार ह्याची एक उत्सुकता असते. त्यामुळं शक्यतो तुमच्याही चॅनलने यावं अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो आणि सगळ्या बैलगाडी मालकांना सांगतो की आज आणि उद्या काय असेल ती नोंद दोन दिवसात करून घ्या.
नक्कीच. तर मित्रांनो, माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपल्याला ऑनलाईन नोंदणी आजचा आज तेवीस तारीख आहे आणि उद्या चोवीस, दोन दिवस आहेत. तर दोन दिवसात ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून कमिटीने सांगितले आम्ही आदल्या दिवशी लॉट काढू आणि कमिटीला सोपं जातं, कारण यात्रा कमिटी म्हणलं की गावचा पूर्ण गाव असतं. त्यामुळे असं काय नाही की बाबा पाटील म्हणले नाही नाही आत्ता नाही उद्या, एकट्याच ऐकत नाहीत, सगळ्यांचे विचार घ्यायला लागतात. त्यामुळे तुम्ही सहकार्य करा आणि अजून उद्या दोन दिवसामध्ये ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून उद्या संध्याकाळी आपल्याला लॉट काढता येतील. मित्रांनो, आपल्यासोबत अभिजित भाऊ आहेत, एकंदरीत जाणून घेऊ काय म्हणतात. नमस्कार, काय सांगाल आता यात्रेचं मैदान आहे, ऑनलाईन नोंदणी आणि लॉट संदर्भात?
नमस्कार. हे आम हे आमचं कातरखटाव ग्रामस्थांचं सालाबादप्रमाणे यात्रेचं मैदान आहे. यावर्षी एक बैल एक आदत हे मैदान आहे. आतापर्यंत मैदानाला सत्तर पंच्याहत्तर गाडी नोंद झालेली आहे. उद्या संध्याकाळी सात वाजेपर्यंत जेवढ्या गाड्या नोंद होतील, किती हो, दीडशे हो, दोनशे हो, तेवढ्या आम्ही गाड्या उद्या अ, नोंद करून घेणार आणि उद्या लॉट पाडणार.
लॉट मैदानात नोंद वगैरे
नाही नाही, अजिबात नाही.
अहो काय असेल उद्या संध्याकाळपर्यंत, परवाचा विषयच नाही.
काय उद्या संध्याकाळपर्यंत पुस्तकच आम्ही आणणार नाही, अ, कारण की मै- मैदानी रितसर करायचं आहे आपल्याला.
बरोबर,
अजिबात कुठल्याही प्रकारची त्यात अ, तडजोड केली जाणार नाही.
तडजोड केलं जाणार नाही, बरोबर. अं, बैलगाडी मालकांना लक्ष द्या. आता बरेचसे बैलगाडी मालकांना वाटेल की बाबा अं, उद्या नोंद म्हणतात, लॉट म्हणतात, परंतु परवा घेतील. परंतु त्यांनी मला मुलाखत चालू व्हायच्या अगोदर सुद्धा सांगितलं शंभर टक्के ते पाटील म्हणले दोनशे टक्के उद्या संध्याकाळी चोवीस तारखेला संध्याकाळी आठ वाजेपर्यंत live लॉट चालू होणार.
आणि
त्यामुळे जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदवण्याचे राहिले त्यांनी ऑनलाईन नोंदणी करा, मैदानात नोंद घेतली जाणार नाही. त्यामुळे माझी खरंच विनंती आहे, नाही तर परत काय होते दुसऱ्या दिवशी वाटते मैदानात नोंद असेल आणि सकाळी इथपर्यंत येणार, भाडं वगैरे जाणार बैलगाडी मालकांचं, तर तसं नुकसान काय व्हायला नको. त्यासाठी माझी विनंती आहे आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा.
आणि
बोला की.
आणि दुसरा दुसरा एक मुद्दा, अ, आमच्या गावाच्या नाव एकही गाडी पळणार नाही.
हा बर,
कुणाचा पाहुणा रावळा तसलं काही नाही.
गावचा
जे आहे ते सरच,
गाव रीतसर काय असेल
हम्म
बरोबर. गावचा जरी असला तरी ते आपलं
ते. गावची गावची गाडी किती आहे ती कळतेच की आपल्याला, आपण
गावची गाडी गावाच्या नावावर पळेल.
हो गावात बैल आपल्याला माहिती आहे, बाहेरचे
रोजच आहे. हा,
आम्ही नोंद
फक्त पाळणार,
बाहेरचं नाही.
घेणाऱ्यांना पण सांगितलंय की आम्हाला माहित आहे ना गावातल्या गाड्या कुठल्या आहेत.
हा,
त्यामुळे काय होतंय ह्याच्यातनं एक निष्पन्न काय होतं कारण सांगतो की पाहुण्यानं सांगायचं तुझ्या नावावर गाडी टाक, मग त्या गाडीचं कुठं लॉबी असली काय असली की त्या पाहुण्यानं सांगायचं त्याला की जावा की तुम्ही बोला तुमच्या गावची यात्रा कमिटी आहे.
तुझ्या नावा हा हा
अजिबात नाही तो पाहुणा
तसलं वशील
वशिला लागण्याचा प्रयत्न होतो.
नाही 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 याच नाही.
वशिलाचा विषयच नाही इथं, विषयच नाही.
बरोबर,
काय असेल ते मैदानाच्या बाहेर रीतसर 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 त्या विषयच नाही.
रीतसरच. नक्कीच. तर मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा विनंती, अं, सर्वांनी ऑनलाईन नोंदणी करा. यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ यांचं एकच निस्वार्थ आहे की आम्हाला मैदान रितसर करायचे. दोनशे गाडी जरी उद्या संध्याकाळपर्यंत झाली तर तेवढ्या गाड्यांच्यात ते लॉट काढणार आहेत. त्यामुळं मैदानात नोंद नाही, मी अजून एकदा सांगतो. त्यामुळे ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ कातरखटाव यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जय शिव.
बाळूमामांच्या नावानं
चांगलं.
चांग भले.
कात्रेश्वर महाराज की जय.
जय
हर हर.
अरे महादेव.
महादेव.